आज सहा जानेवारी घनसांगी येथे शासकीय कार्यालयात व पत्रकारासमवेत प्रशासकीय व शासकीय पदाधिकाऱ्याचे पत्रकार दिनानिमित्त जनता न्यूज महाराष्ट्र चॅनल मुख्य संपादक आरती कोरडे मॅडम व जनता न्यूज महाराष्ट्र चॅनेल उपसंपादक किशोर सोनवणे व जनता न्यूज महाराष्ट्र चॅनलचे प्रतिनिधी करण खोडवे व यांच्या व सर्वांचा मीडिया पत्रकार शिवाभाऊ तीर्थपुरी शहर प्रतिनिधी यांनी व त्यांनी पण शुभेच्छा, सदिच्छा व अभिनंदन करून सत्कार केला. पावसाची तमा न बाळगणारी पत्रकार, निपक्ष, रोखठोकपणे अथक परिश्रम करून बेधडक बातमी प्रसारण करणारे व सामाजिक व लोकाभिमुख समाजासाठी काम करणारी, अथक परिश्रम करून जनतेला, नागरिकांना बातमी प्रसारण करणारे व तसेच सर्वसामान्याला न्याय हक्क मिळवून देणारे पत्रकार व मीडिया चॅनल पत्रकार, सदैव सदैव धडपड करणारी बांधव यांचे मनपूर्वक पत्रकार दिनानिमित्त अभिनंदन, धन्यवाद. सर्वांचे शतशः आभार.
पत्रकार दिनाच्या सरांना जनता न्यूज महाराष्ट्र चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा.
आमचा पत्रकार इथे.
या या साहेब.
मला तहसीलला जायचं आहे हो साहेब.
बरं, हा, घ्या घ्या फोटो घ्या, फोटो
मला तिकडे बोलला तहसीलदार साहेब.
ऐका ना, साहेबांनाच घ्या एक
हा.
फोटो घ्या.
फोटो.
इथे इथे
मला बोलायला काही लावू नका.
बरं, ठीक आहे ना, बरं. व्हिडिओ घ्या.
घ्या फोटो.
घेतला?
ओके, बस, धन्यवाद सहकार्य.